नमस्कार. आज आपण बघणार आहोत वृश्चिक राशीत अनुराधा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती कशा असतात, त्यांचे स्वभाव, नंतर करिअर आणि प्रोफेशनल लाईफ, त्याच्यानंतर फायनान्शियल स्थिती, प्रेम आणि वैवाहिक जीवन, पारिवारिक जीवन आणि हेल्थ संबंधी आपण माहिती घेणार आहोत. तर वृश्चिक राशीमध्ये अनुराधा नक्षत्र हे तिसरे नक्षत्र असतं. टोटल ज्योतिषात 27 नक्षत्र असतात. अनुराधा नक्षत्राला भगवान शिवाचं पण प्रतीक मानलेलं आहे. महादेवाच्या गळ्यातल्या सापाशी ते रिलेटेड आहे. अनुराधा नक्षत्र हे चंद्राशी पण संबंधित आहे आणि शासक देवता मित्रा आहे, मैत्रीची देवता. या नक्षत्राखाली जन्मलेले लोक सृजनशील असतात आणि ते खूप न्यायप्रिय असतात. अनुराधा नक्षत्रावर शनी हा न्याय आणि शिस्तीचा ग्रह आहे आणि त्याचा स्वामी सूर्य आहे. तर हे लोक खूप आकर्षक असतात, रहस्यमयी असतात, त्यांच्यामध्ये अपार शक्ती असते, त्यांची पर्सनॅलिटी खूप मोहक असते. आता त्यांचा स्वभाव कसा असतो आपण बघूयात. तर ते रहस्यमयी, आकर्षण, आत्मनिर्भर, मेहनत आणि संघर्ष करायची त्यांची तयारी असते. स्वतःच्या लोकांना पुढे करण्यात ते नेहमी प्रयत्न करतात. ते शक्यतो लवकर कुणावर विश्वास ठेवत नाहीत, पण जेव्हा ते विश्वास ठेवतात तेव्हा ते पूर्ण इमानदारीने त्यांच्याशी वागतात. यांना खोटे बोलणे, धोका देणे किंवा कोणाला तरी फसवणे हे आवडत नाही आणि त्यांना कोणी धोका दिला तर ते त्यांना माफ करत नाहीत. त्यांची मेमरी खूप शार्प असते. 10 वर्षांपूर्वी सुद्धा त्यांना तुम्ही त्यांच्याबरोबर काय वागलात हे त्यांच्या लक्षात राहते. यांच्याबरोबर वाईट वागताना 10 वेळा विचार करावा. जो कोणी यांच्याबरोबर चुकीचे वागेल त्यांना ते कधीच विसरत नाही. त्याच्यानंतर आपण आता यांचं करिअर आणि प्रोफेशनल लाईफ बघणार आहोत. तर असे लोक खूप मेहनती असतात, फोकस्ड असतात, गोल मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतात. 9 ते 5 हे असं ऑफिस वर्क त्यांना आवडत, त्यांना बोरिंग वाटतं. त्यांना कुठल्या तरी फील्डवर पाठवलं तर ते खूप चांगले काम करतात. रिसर्च इन्व्हेस्टिगेशनमध्ये पण ते खूप चांगलं काम करू शकतात. ज्या कामात रिस्क आहे ते काम त्यांना आवडते. Science, psychology, investigation, politics, medical, टेक्नॉलॉजीमध्ये ते पुढे जाऊ शकतात. ते उत्तम लीडर असतात, मॅनेजर होऊ शकतात. त्याच्यानंतर जर अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना बिझनेस करायचा असेल तर ते त्या बिझनेसमध्ये सुद्धा सफल होऊ शकतात. फक्त त्यांना बिझनेस हा भरोसेमंद लोकांबरोबरच त्यांनी करावा, कारण पार्टनरशिप सिलेक्ट करताना त्यांनी अशा व्यक्तीला सिलेक्ट करावं की जे धोका देणार नाहीत, कारण यांच्याबरोबर धोका आणि छळकपट होऊ शकते. म्हणजे जितके प्रामाणिक हे लोक असतात तेवढेच खराब लोक यांना भेटतात. तुम्ही कधी दुसऱ्याबरोबर चुकीचं वागत नसाल, पण समोरचा तुम्हाला धोका देऊन जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण यांची फायनान्शियल स्थिती बघूयात. तर यांची असे खूप काही आधी हे नसतात, त्यांची आर्थिक स्थिती हळूहळू वाढते. त्यांना बचत करायची सवय असते, उगाचच वायफळ खर्च ते करत नाहीत. त्यांना मनी मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीने करता येतं, पैसे चांगले व्यवस्थित इन्व्हेस्ट करता येतात, वेल्थ मॅनेजमेंट पण ते व्यवस्थित करू शकतात. त्याच्यानंतर प्रेम आणि वैवाहिक जीवनाच्या बाबतीत आपण बघूया. तर प्रेमाबद्दल ते इमानदार असतात. ज्याच्याशी प्रेम करतात त्याच्याशी ते वफादार असतात, खोटं बोलत नाहीत, धोका फरेब त्यांना आवडत नाही. त्यांच्यामध्ये या लोकांमध्ये मिसअंडरस्टँडिंगमुळे त्यांना धोका मिळू शकतो किंवा कॉन्व्हर्सेशन न झाल्यामुळे. त्याच्यानंतर वैवाहिक जीवनात ते अतिशय रिस्पॉन्सिबल पार्टनर असतात. ते फॅमिली टाइम चांगला स्पेंड करतात. त्याच्यानंतर ते आपल्या पार्टनरला चांगला सपोर्ट देतात. <clears throat> पारिवारिक ह्याच्यात ते फॅमिलीवर खूप प्रेम करतात, पण कदाचित त्यांच्या विचारांमध्ये मतभेद निर्माण येऊ शकतो. त्यांना एकच त्यांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना राग लगेच येतो आणि तो त्यांनी कंट्रोल करायला शिकलं पाहिजे. आई वडिलांशी त्यांचे खूप चांगले संबंध असतात, पण भाऊ बहिणींबरोबर मे बी मतभेद होऊ शकतात. त्याच्यानंतर लग्नानंतर त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी वाढते. ते त्यांच्या मुलांना खूप चांगलं शिकवतात, खूप चांगलं वागवतात, त्यांचे सगळे शौक पूर्ण करतात आणि त्यांना असं एक व्यवस्थित पॅरेंटिंगचं हे देतात, अनुभव देतात. त्याच्यानंतर हेल्थ, त्यांनी मेंटल हेल्थला जपायला हवं. खूप ओव्हर थिंकिंग करतात, त्यामुळे ओव्हर थिंकिंगमुळे त्यांना स्ट्रेस आणि अँझायटीचा त्रास होऊ शकतो. त्यासाठी त्यांनी मेडिटेशन आणि योगा करावा. त्यांच्या अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना कॅल्शियम डेफिशियन्सी होऊ शकते, हाडांची कमजोरी होऊ शकते किंवा ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. त्यासाठी त्यांनी हेल्दी डाएट, रेग्युलर एक्सरसाइज आणि चेकअप वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे. तर असं हे अनुराधा नक्षत्र आहे वृश्चिक राशीतील. अतिशय शुभ नक्षत्र याला मानलं जातं आणि या नक्षत्राचा पण आता सर्व आस्पेक्ट्स बघितलेले आहेत. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.